आज आपण बघणार आहोत लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडणारा व चायनीजच्या स्टॉलवर मिळतो तसा फ्राईड राईस. तर आपण फ्राईड राईस करण्यासाठी येथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. त्यामध्ये गरम करण्याच्या आधी आपल्याला आहे ना थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं, आपल्याला जेवढं राईसला लागणार आहे तेवढं. आणि ते आपण त्या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात चांगलं, जेणेकरून आपल्या राईसला पूर्ण मीठ लागेल. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेलामुळे काय होतं की आपला राईस ना थोडा थोडा मोकळा व्हायला मदत होते. थोडंसं आपण त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे एक चमचा. त्यानंतर आपण ते पाणी उकळण्यास ठेवून देऊयात. एक 5 मिनिटानंतर पाणी आपलं मोठ्या आचेवर ठेवलं उकळून जातं. त्यानंतर मी इथे 15 मिनटं आपला जो राईस होता तो पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. त्यानंतर आपल्याला एक लागणार आहे हा असा मोठा असा झारा राईस काढण्यासाठी. त्यानंतर पाणी बघा आपलं उकळून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण त्या राईसमधलं पाणी काढून घेऊयात, एक्स्ट्रा जे होतं ते. त्यानंतर तो आपला जो राईस होता तो त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. एक लक्षात ठेवायचं, फ्राईड राईस करताना आपला राईस जो आपल्याला आहे तो आपल्याला पूर्णपणे शिजवून न घेता 90%च फक्त शिजवून घ्यायचा आहे. एक 90% शिजवून झाल्यानंतर आपल्याला तो राईस आपला त्यातनं काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ते एक अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. लिंबूमुळे आपला राईस मोकळा मोकळा होण्यास मदत होते, त्यासाठी अर्धा लिंबू बस होऊन जातो. ऑप्शनल लिंबू हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर मी इथे 5 मिनटा 15 मिनटामध्ये आपला हा राईस आहे ना तो शिजून तयार झालेला आहे. बघू शकता आपला राईस मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, असे तुकडे तुकडे झाले म्हणजे आपला हा राईस आहे तो 90% शिजलेला आहे. त्यावरून तुम्ही ओळखू शकता. पूर्णपणे शिजवून घ्यायचा नाही आहे तो आपल्याला, कारण भाज्यांमध्ये पूर्णपणे शिजतो. त्यानंतर हा आपला राईस आपण काढून घेऊयात पातेल्यातून. आता हा झारा जो आहे तो इथे खूप महत्त्वाचा ठरतो. या झाऱ्यानं आपला असं पाणी निचरून काढून घ्यायचं. एका जाळीच्या बुट्टीमध्ये मी काढून घेत आहे, जेणेकरून काही थोडंसं पाणी राहिलं असेल तर त्या बुट्टीमधून ते पाणी निघून जाईल. येथे मी राईस काढून असा पसरवून घेत आहे. त्यानंतर सगळा राईस आपण असाच काढून घेऊयात या बुट्टीमध्ये व बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर मी येथे कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं व बारीक बारीक कोबी चिरून घेतलेला आहे, कांद्याची पात चिरून घेतलेली आहे, गाजर, त्यानंतर आलं लसूण, कांदा, टोमॅटो सॉस, चिली सॉस आणि सोया सॉस मी इकडे घेतलेला आहे. त्यानंतर तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा गाजर घालून घेऊया, कारण गाजर थोडंसं कठीण असतं, त्यामुळे पहिल्यांदा घालून गाजर थोडंसं आपण भाजून घेऊया. त्यामध्ये तेलामध्ये छान असं भाजलेलं आहे. त्यानंतर आपण जे आलं लसूण बारीक चिरून घेतलेलं आहे ते त्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर जो कांदा आपण चिरून घेतलेला होता तो घालून घेऊयात.
त्यानंतर जो कांदा पातीचा कांदा होता, पातीचा कांदा, तो आपण घालून घेऊया आणि कांदा पात थोडीशी घालूयात व पात थोडीशी वरून घालण्यासाठी आपण ठेवून देऊयात. त्यानंतर न आपण हे सगळं छानपैकी भाजून घेऊयात तेलामध्ये. तुम्ही बघू शकता किती छान भाजून झालेलं आहे आपलं. त्यानंतर आपण यामध्ये थोडासा कोबी घालून घेऊयात. कोबी पण आपण छानमध्ये तेलामध्ये भाजून घेऊयात. त्यानंतर आपण अजून छान भाजून येण्यासाठी मीठ थोडंसं घालून घेऊयात. लक्षात ठेवा, आपण राईसमध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं. त्यानंतर मी इथे सोया सॉस घेतलेला आहे. सोया सॉस एकदम थोडा घाला, कारण तो थोडासा कडवट असतो चवीला, त्यामुळे मी इथे बघा थोडंसं सोया सॉस घालून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे रेड चिली सॉस घालून घेणार आहे. चिली सॉस पण आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो, किती आपल्याला तिखट कमी जास्त करायचं आहे त्याच्यावर. मी इथे चिली सॉस थोडासा घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे टोमॅटो सॉस बघू शकता, मी टोमॅटो सॉस घालून घेणार आहे इथे थोडं, आणि आपल्याला वरवरून थोडं घालायचं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे थोडंसं घालू शकता. त्यानंतर आपला जो राईस होता बाजूला काढून ठेवला तो त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात आपण. छानपैकी असाच राईस मिक्स करून घेत आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. बघू शकता आपण हा राईस आपण ह्याच्यामध्ये थोडासा वाफलवून घेऊयात. आता एक 5 मिनटं आपण ह्यामध्ये वाफलवून घेऊयात. त्यानंतर वरून आणि आपण रेड चिली सॉस घालूयात. चिली सॉस थोडा थोडा टाका तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर आपण टोमॅटो सॉस वरून आणि घालून घेऊयात. सोया सॉस अजिबात वरून घालायचा नाही, कारण तो कडवट असतो. थोडासाच आपण भाज्यांमध्येच घालून घेऊयात. त्यानंतर ही कांदा पात आहे जी आपण वरून मिक्स स्प्रेड करून घेऊयात आपण त्याला. त्यानंतर जो आपला कोबी आपण बारीक चिरून घेतलेला होता तो आपण वरून घालून घेऊया त्याच्यामध्ये. त्यानंतर हे सगळं आपण आणि जी बारीक चिरलेली कोथिंबीर होती ती आपण याच्यामध्ये घालून घेऊयात व आपण हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊयात. बघू शकताय. आणि मी येथे साईडला अंड्याची भुर्जी तयार करून घेतली होती, ती घालून घेऊयात. साईडला आपण नॉर्मल अंड्याची भुर्जी बनवतो तशी आपण साईडला बनवून घ्यायची व ह्याच्यावरून वरून घालायची आहे व त्यात ती मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं त्यामध्ये मी लाल तिखटसुद्धा घातलेलं होतं अंड्याच्या भुर्जीमध्ये तयार करताना. व आपण यामध्ये हे मिक्स करून घेऊयात. बघू शकता किती छान आपला फ्राईड राईस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला फ्राईड राईस तयार झालेला आहे. चवीला एकदम भन्नाट झाला होता, छान झाला होता, एकदम छान आणि चवीला मस्त होणारा फ्राईड राईस झालेला आहे.